तर चला, आज आपला नवीन ब्लॉग स्टार्ट झालेला आहे. तर चला, हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहात. इकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आजचा आपला ब्लॉग स्टार्ट झाला आहे तो म्हणजे बुद्धविहारापासनं. तर आपण आलेलो आहोत चंद्रपुरातच हे अतिशय सुंदर बुद्धविहार आहे जे बनत आहे आणि खूप सुंदर लोकेशन आणि खूप सुंदर वाटतं तिथे जाऊन, म्हणजे मनाला अगदी प्रसन्न वाटतं. आणि बघा, याचं म्हणजे नुकतं बांधकाम सुरू आहे, त्याच्यामुळे इथे भरपूरशा म्हणजे बुद्धांच्या मूर्त्या वगैरे आहे ज्या अजून सेट व्हायच्या आहे, सेट करायच्या आहे, त्यांनी कुठे जिथे ठेवायचं आहे तिथे वगैरे. आणि अजून याचं काम सुरू आहे. पण मात्र हे विहार खरंच पाहायला खूप मस्त आहे आणि हा ब्लॉग खूप मोठा होईल, तर त्याच्यामुळे हा मी दोन पार्टमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे बघा, इथे भंतेजी वगैरे होते जे आम्हाला थोडीशी माहिती देत होते याच्याबद्दल.
इकडे घेऊन घेतो. इथं हे बनेल नाही का, तेव्हा मग आणखी छान होईल. आता कधी म्हणजे इकडे काही अजून माहिती नाही कोणाला. जेव्हा हा बनेल तेव्हा इथं थोडंसं हे होईल.
हे जे तुम्हाला मागे बिल्डिंग दिसत आहे ते आहे चंद्रपुरातील सर्वात मोठं मेडिकल कॉलेज आहे जे की बनत आहे आणि त्याच्या अगदी समोरच हे विहार बनत आहे. ही जागा खूप मोठी आहे, खूप मोठ्या एकरमध्ये पसरलेला आहे आणि हे जेव्हा बनेल तेव्हा खूप सुंदर दिसेल. म्हणजे एकीकडे असा तलाव आहे, दुसरीकडे झाड आहे आणि एरिया खूप मोठा आहे, सगळीकडे हिरवळ आहे. आणि माझ्या मागे आहे ही फ्रेंड आहे आणि हिचाच बर्थडे आहे, तर इथे आम्ही काही फन केलं.
हे बर्थडे गर्ल कामाची दामाची आम्हाला हिंडवत आहे कसंच.
आपला फोटो तर काढतो तिकडे.
ते नाही आहे तरी पार्टी हिंडवत आहे ते 4 घंट्यापासून गोल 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 गोल.
किती छान वाटणार ते बनल्यानंतर.
ऑक्सिजन गार्डन, ऑक्सिजन गार्डन, मग नीम गार्डन, मग नीम गार्डन मधून आता हे कुठं आलो आपण?
आठवणीचा आहे. National park.
National park.
पण झालं नाही आपण.
खूप सुंदर आहे. बदका आहे पा, बदकं हे बा, बदक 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 बदक. इथे बदकं पण आहे. हे इकडे बी आवाज येत आहे.
तिकडे
हा पार्क बनत आहे. कोंबड्याची पिल्लं वय वाटते तेव्हा तिकडे. सुषमा, मग मी रीलमध्ये टाकून देईन काहीतरी गाणं.
कागद लावणार का?
कोणतं कोणतं? इकडे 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 इकडे. बस एवढंच. मूर्ती बघ किती छान आहे. आपण असं गोल गोल फिरू, डान्स करू. मीच घेतो. आप चंद्रपुरातलं एक हे काय नाव आहे पूर्ण, काय आहे ना?
भदंत चंद्रमणी नॅशनल पार्क.
भदंत चंद्रमणी राष्ट्रीय पार्कमध्ये आपण आलो आहोत चंद्रपूरच्या. हा यूट्यूबवर. तर हे चंद्रपूरच्या म्हणजे अष्टभुजा मार्गावर आतमध्ये आहे खूप. तर आता हे बनणं सुरू आहे. तर हे जेव्हा बनेल तेव्हा मी आणखी एकदा नक्की दाखवेल, पण आता सध्या इथे सुरू आहे. इथे आम्ही आलो एका फ्रेंडच्या बड्डेला, बड्डे करायला. खूप गोल गोल फिरून झालं, शेवटी ठरलं इथे यायचं. हे सुद्धा आम्हाला माहीत नव्हतं, पण वेळेवर आता दिसलं, खूप सुंदर आहे. आणि हे बघा, हे पूर्ण इथे फ्रेंड आहेत. ही बड्डे गर्ल आहे मागची, बाकी या पूर्ण फ्रेंड आहेत. आणि इथे बनत आहे बुद्धाची मूर्ती आहे जी बनणार आहे. जेव्हा होईल तेव्हा आणखी एकदा नक्की येऊ.
ए या ना,
इथे बनत आहे आणि मी उभी आहे ते गार्डनच्या जागेवर. तर गार्डन अजून काहीच नाही, बनेल तेव्हा.
ये ना रमा.
इथे आमचे फोटो शूट सुरू आहे.
रमाबाई नाव
हां,
रमाबाई नगरला यायचं.
रमाबाई नगर आहे, नगरमध्येच हे पार्क आहे.
मी आता म्हणत असेल तर पूर्ण केस वगैरे मस्तपैकी आता छान सगळ्यांनी आता केस वगैरे मस्तपैकी सेट केलं आहे. यासाठी ते म्हणजे आता इथे करायचं आम्हाला रील्स आणि रील्ससाठी म्हणून सगळेजण तयार झालेलं आहे. पण माझं सुरू आहे ते म्हणजे तुम्हाला काहीतरी माहिती द्यावं आणि तुमच्यासाठी traveling Vlog बनवणं सुरू आहे. त्यासाठी म्हणून आपण आता खूप फिरता फिरता अतिशय सुंदर ठिकाणी आले, ते तर मी तुम्हाला सांगतच आहे. आणि त्याचबरोबर ही खूप म्हणजे बघा इथे आता झाडं लावलेली आहेत आणि काहीशी झाडं आपोआप आलेलीच आहे, तर ती आता पूर्णपणे ते काढतील आणि त्याच्यापैकी मस्तपैकी सुंदर सुंदर इथे आणखी झाडं लागतील. खूप सुंदर खूप मोठं हे गार्डन होणार आहे. आणि त्याचबरोबर बघा इथे खूप सुंदर म्हणजे असे पाण्याचे फवारे वगैरे आणि इथे म्हणजे त्यांची कल्पना खूप भारी होती, जी की आता मला सांगण्यापेक्षा तुम्हाला दाखवण्यात मजा येईल. तर आता जेव्हा ते बनेल तेव्हा मी तुम्हाला याचा टूर नक्की करेल. आणि खरंच खूप सुंदर आहे हे, म्हणजे माणसांनी खरंच एकदा तरी, एकदा काय म्हणजे तुम्ही आपण कधीही सुट्टी असली की आपण इथे येऊ शकतो, अशा प्रकारे हे गार्डन बनणार आहे. आणि म्हणूनच त्याला राष्ट्रीय पार्क म्हणून नाव दिलेलं आहे. आणि हे खूप चंद्रपूर म्हणजे म्हणजे आतमध्ये आहे, खूप अंदर आहे, जे की सहजासहजी लक्षात येणार नाही. खूप डीपला आहे, छोटे छोटे रस्ते आहेत, अगदी गल्ल्या गुल्ल्यामधनं आम्हाला यावं लागलं, पण नावच खूप मोठं होतं भारी, त्याच्यामुळे आम्ही
तर बघा माझ्या बॅक साईडला तर खूप सुंदर सुंदर म्हणजे तिथं जस्ट बनणं सुरू आहे, पण अतिशय सुंदर आहे, तुम्ही नक्की येऊ शकता. तर हे आहे रमाबाई नगरमध्ये, म्हणजे चंद्रपूरमध्येच आहे. आणि माझ्या मागे आहे ते म्हणजे मेडिकल कॉलेज आहे, तर भरपूर मागे आहे. आणि हा जस्ट गार्डन बनत आहे, तर खूप सुंदर आहे, तुम्ही नक्कीच येऊ शकता. मी याचं पूर्ण माहिती तुम्हाला नक्कीच सांगेल, कुठे आहे काय आहे. थोडं जरा आतमध्ये आहे, पण हे जेव्हा होईल आणि जेव्हा इथे लोक यायला लागेल तर खरंच हे खूप सुंदर आणखी बनेल. तर आम्ही जस्ट एका फ्रेंडचा बड्डे करायला म्हणून आलेला, आम्ही आलो आहोत फ्रेंडच्या बड्डेला. तिचा बड्डे झाला की मग आम्ही जाऊ. तर खरंच त्यानिमित्तानं का होईना, पण आम्ही खूप सारं फिरून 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 शेवटी इथे आलो, पण खरंच शेवटी आलो, पण खरंच खूप सुंदर आहे, म्हणजे छान आहे.
तर याच्या ज्या पलीकडे आहे ना तिकडे नाला आहे आणि नाल्यामधलं म्हणजे नाला म्हणजे स्वच्छ आहे ते, म्हणजे असं इकडे काही घरच नसल्यामुळे त्याच्यामुळे जे जे पाणी आहे ते स्वच्छच आहे. आणि वरतून इथे खूप सारी शेती वगैरे खूप मोठी आहे. आणि खरंच इथे बघा माझ्या मागे सडाकी वगैरे तुम्हाला दिसत असेल. आणि माझं सुरू होतं ते म्हणजे रील्स काढणं सुरू होतं. आणि हे तुम्हाला रील्ससुद्धा मिळून जातील इंस्टाग्रामवर. माझं इंस्टाग्राम वेब पेज फॉलो करा आणि नक्की बघा. त्याचबरोबर बघा म्हणजे खूप सुंदर इथे रील्स आणि एवढे सुंदर निघाले की हद्द नाही. आणि त्याचबरोबर आम्हाला बोलवलं मग चाय प्यायला, तर चला तुम्हीसुद्धा.
असं ठेव.
चाय आला आहे आम्हाला. चस करता येतं.
जेवण.
चाय दिला आम्हाला. कोणाच तरी इथे पार्टी आहे, तर ते आले आणि आम्हाला सुद्धा चाय मिळाला त्यांच्या निमित्ताने.
तर इथे चाय मिळाला आणि मी चाय दाखवता दाखवता माझा चाय खालीसुद्धा पडलेला. तर मग म्हटलं जाऊ देत आता, काही हरकत नाही. आणि पण मात्र यांचं मस्तपैकी चाय पिणं सुरू होतं, मस्तपैकी थंडी हवा आणि त्याचबरोबर हा गरम गरम चाय. तर इथे एका म्हणजे इथे कोणीतरी जेवण वगैरे आणलं होतं, अरेंज केलेलं होतं आणि त्यांनी चायसुद्धा बनवलेला होता. तर मग आम्ही इकडे मागे होतो, पण तरीसुद्धा त्यांनी आम्हाला आणून दिले. आणि बघा इथे फ्रेंडचं मस्त चाय पिणं सुरूच आहे.
चाय थंडी होती ना? फुकटची चाय कशी वाटली?
तुझ्या तर नशिबी ते बी नाही आले.
ते बी नव्हती तिकडे पडली माझी चाय.
खराब नाही करावं.
इथे चायवरूनही आमची मजाक सुरू झालेली होती आणि ते खूप सुंदर सुंदरसे पीक काढले मी भगवान बुद्धांबरोबर. आणि त्याचबरोबर आता आम्ही आणखी निघालो आहोत समोर समोर, म्हणजे खूप मोठा एरिया आहे हा, तुम्हाला दोन ब्लॉगमध्ये नक्कीच मिळेल. यांना चाय पिऊन मस्त स्फूर्ती आलेली आहे. हे निघाली आता तुरू तुरू आपले समोर आणि त्याचबरोबर मी समोर म्हणजे आता व्हिडिओ घेत निघालेली आहे यांच्या मागे मागे. तर चला, याचबरोबर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा. आवडेल तर लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करा आणि समोरचा ब्लॉग बघायला नक्की बघा. तुम्हाला. खूप.